आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नुकत्याच झालेल्या बाजार समिती निवडणुकीत नाट्यमय घडामोडीनंतर सभापती, उपसभापती यांची निवड झाल्यानंतर बागलाण तालुक्यात जल्लोषाचे वातावरण प्रत्येक गावात सत्कार समारंभातून दिसून येत आहे. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती नवनिर्वाचित सभापती सिंधुताई सोनवणे, उपसभापती हरिअण्णा जाधव, संचालक राहुलदादा सोनवणे, निंबा वानले, शेतकरी नेते बिंदू शर्मा यांचा सत्कार माजी जिल्हा परिषद सदस्य मीनाताई मोरे व माजी सरपंच ओबीसी सेल भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश अण्णा मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. मोरे यांच्या निवासस्थानी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी फटाके फोडून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी खुशाल मोरे, भरत अहिरे, जीभाऊ मोरकर, धनजी मोरे, शिवाजी मोरे, बाळकृष्ण मोरे, माजी सरपंच अनिता मोरे, सुरेश अहिरे, नरेंद्र मोरे, नंदलाल अहिरे, अण्णा अहिरे, संजय पवार आदीसह भाजपा कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मोरे परिवाराने नवनिर्वाचित सभापती, उपसभापती व सदस्यांचा सत्कार आयोजित केल्याबद्दल सर्वांच्या वतीने उपसभापती हरिअण्णा जाधव यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.
लांबून घे ना मस्त सगळ्यांना.
मोरेनगर येथे जिल्हा परिषद सदस्य मीनाताई मोरे, सुरेश अण्णा यांच्या निवासस्थानी छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्या कार्यक्रमासाठी न्यायनीती सुद्धा रुजू होती. संजय सोनवणे यांनी ज्या वेळेला पॅनल उभं केलं त्यावेळेला न्यायनीतीने, निसर्गाने आणि जनतेने कौल त्यांना दिलेला होता. परंतु तरी सुद्धा कुणीतरी आपल्या सटाणा नगरीला शाप आहे, आठ जातात नऊवाला नगराध्यक्ष होतो, त्याप्रमाणे यांच्याबरोबर दहा गेले, यांना मत नऊच पडले. तरी सुद्धा म्हणतात ना, निसर्ग शेवटी श्रेष्ठ आहे, त्याप्रमाणे सिंधुताईंना न्याय मिळाला. न्याय मिळण्याचं कारण राष्ट्रीय होतं, कारण की सिंदूरमध्ये सुद्धा आपल्या देशाला न्याय मिळालेला आहे. त्याप्रमाणे इथं सिंधुताईंना न्याय मिळालेला आहे. संजय सोनवणे हे निरागस आणि खोल कपटी डावपेशी नाहीये. त्यांचा घातपात करण्याचा सर्वांनी प्रयत्न केला, परंतु तालुक्याने त्यांना मतदान केलेलं होतं आणि तालुक्याला मतदान करून काही लोक डावलण्याचा प्रयत्न करत होते, परंतु ते निसर्गाला, नियतीला मान्य नव्हतं. त्याच्या त्यांना पुन्हा चिठ्ठी टाकून काय ना नेत्याने न्याय दिलेला आहे. अशा नीतिमान माणसाबरोबर किंवा अशा सिंधुताईंबरोबर आपल्या पूर्ण जनतेने एकजुटीने राहावं आणि यांनी जास्तीत जास्त मार्केटचा, तालुक्याचा आणि जास्तीत जास्त विकास कसा होईल या हिशोबाने यांनी काम करावं, अशा मी लाखो शेतकऱ्यांना शुभेच्छा देतो. आणि यांचा जो छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला आहे तो कार्यक्रम याच्या मी शुभेच्छा देतो. आणि पुढचा कार्यक्रम सत्कार सत्कार मूर्तींसाठी ज्यांनी आयोजन केलेले त्यांनी तो कार्यक्रम पुढे कंटिन्यू करावा.